नमस्कार बदलापूरकर. गेल्या काही दिवसांमध्ये बदलापूर शहरात राजकीय वातावरण अगदी खालच्या थराला जात असताना आपलं आपण सर्वजण बघतोय. पण खऱ्या अर्थाने आज निवडणुका तोंडावर असताना दोन डिसेंबरला मतदानाचा दिवस आहे आणि जसे जसे मतदानाचे दिवस जवळ येतात, प्रचार सभांचे दिवस जवळ येतात, तसे तशी रणधुमाळी वाढत जाणार आहे. पण सर्व राजकीय पक्षांनी, बदलापूर शहरातल्या सर्व नेत्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपल्या सुसंस्कृत बदलापूर शहराची एक वेगळी संस्कृती आहे. आपण एवढ्या सुसंस्कृत शहरात राहतो ज्या ठिकाणी एक वेगळा राजकीय वारसा असल्याचं आपण नेहमी लोकांना सांगत असतो. आपलं उदाहरण राज्यात घेतलं जातं आणि त्यामुळे निवडणुका येत जात असतात, सत्ता येत जात असते, विजय पराजय हे होत जात असतात. म्हणून प्रत्येकाला एक विनंती या माध्यमातून आहे की त्यांनी या ठिकाणी कटुता कशी कमी होईल या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, ह्या निवडणुका म्हणजे काही इकडे अमरपट्टा घेऊन कोणी या ठिकाणी येणार नाही, निवडून जरी आला तरी तरी आणि दोन वर्षात आपल्या सर्वांना माहिती आहे की या ठिकाणी महानगरपालिका होणार आहे. दोन वर्षासाठी आपल्याला गुन्हा गोविंदाने या ठिकाणी यायचंय. नंतर परत एकदा या ठिकाणी निवडणुका होणार आहेत, परत नवीन वार्ड असणार आहेत, नवीन उमेदवार असणार आहेत, नवे चेहरे असणार आहेत, नवीन लोकांना संधी असणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी आमच्या पक्षाचे लोक असो किंवा आमचे विरोधक असो, अगदी शिवसेनेचे काही नेते असो, त्यांना सुद्धा या निमित्ताने विनंती आहे की आपली भाषा आपण सांभाळली पाहिजे. आपलं कर्तव्य आहे की आपण ही निवडणुका निष्पक्ष आणि यंत्रणेवर कोणताही ताण येणार नाही अशा वातावरणात, शुद्ध वातावरणात पार पाडल्या पाहिजे. मी कालही एक वक्तव्य ऐकलं ज्यामध्ये आदरणीय आमचे काही नेते आहेत, ज्येष्ठ नेते, त्यांच्यावरती अगदी खालच्या भाषेत टीका झाली. मला त्यांना सांगायचे कधी कधी तुम्ही सुद्धा त्यांचंच नाव घेऊन या ठिकाणी राजकारण करत होतात आणि त्यांच्यामुळे तुम्ही इतके वर्ष या ठिकाणी सत्तेत बसला होतात. त्यामुळे आमचे सन्माननीय नेते असो किंवा तुम्ही आमच्यासाठी सन्माननीयच आहात, जरी तुम्ही विरोधक असाल तरी विरोधकांचा सन्मान करण्याची आमची संस्कृती.